नवापुरात श्री स्वामी समर्थ केंद्रात उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी. सामूहिक पारायण आणि विविध कार्यक्रमांनी भाविक भारावले. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नामाच्या गजरात नवापूर श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. सालाबादाप्रमाणे श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्र येथे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या कार्यक्रमांचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे श्री गुरुचरित्र, श्री दुर्गा सप्तशती आणि श्री स्वामी चरित्र पारायणाचे सामूहिक वाचन. शेकडो भाविकांनी एकत्र येऊन या पवित्र ग्रंथाचे पठण केले, ज्यामुळे संपूर्ण केंद्रात एक आध्यात्मिक ऊर्जा जाणवत होती. पारायणासोबतच षडोपचार पूजा आणि गुरुपद स्वीकार यासारखे पारंपरिक विधीही संपन्न झाले. गुरुपौर्णिमेच्या मुख्य सोहळ्याचा समारोप महाआरतीने झाला. त्यानंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी उपस्थित राहून श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. केंद्राच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ सेवेकरी अशोक रणधीरे सर यांनी आगामी वर्षासाठी केंद्र प्रतिनिधी म्हणून भिकन कापडणे यांची सर्वानुमते निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्राचे अध्यक्ष भिकन कापडणे सर यांच्यासह सदस्य व सल्लागार म्हणून निलेश सोनार, संजय अग्रवाल, विनोद सूर्यवंशी सर, हेमंत पाटील सर यांचा श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा दरबार विविध प्रकारच्या आकर्षक फुलांनी सजविण्यात आला होता, ज्यामुळे केंद्राला एक वेगळीच शोभा प्राप्त झाली होती. विशेषतः बालसंस्कार विभागातर्फे काढण्यात आलेली रांगोळी व सजावट उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होती आणि कौतुकास पात्र ठरली. सर्व धार्मिक विधी आणि कार्यक्रमानंतर दर्शन सोहळा विविध भजनांच्या गजरात संपन्न झाला. यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती, ज्यामुळे केंद्रात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. हा सोहळा नवापूरकरांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला.
मध्ये भाग घ्यावा आणि आपल्या सेवेमध्ये, आपल्या पुण्यामध्ये भर पाडावी. आपल्या नवापूर तालुक्यातील एकमेव स्वामी समर्थ नित्य चालणारं त्रिकाल आरत्यांचं केंद्र आहे. बाकी आपल्या तालुक्यामध्ये साप्ताहिक केंद्र आहे, पण त्रिकाल आरत्या आपल्या या नवापूर केंद्रामध्ये होत आहेत. आणि सन 1992 पासून आपण हे केंद्र इथं सुरू केलेलं आहे. त्यावेळेला अगदी प्राथमिक स्वरूपामध्ये एका आंब्याच्या झाडाखाली टेबलवरती स्वामी समर्थांचा फोटो ठेवून आपण ही सुरुवात केलेली आहे आणि आज वृक्ष त्याचा मोठा झालेला आहे. बघा, वृक्ष मोठा झाला त्याचं कारण असं आहे की जे या सेवेमध्ये भाग घेतलं, पारायणामध्ये भाग घेतला आणि गेल्या 30 वर्षापासून या सेवेमध्ये भाग घेत आहेत, त्यांची काही ना काही कामं झालेली आहेत, काही ना काही चमत्कार त्यांचे काय की काही इच्छा आकांक्षा असतील, कामं झालेली आहेत आणि मनशांती मिळाली आहे. सर्वात मोठं मनशांती आहे. मनशांती कुठं पैशाने विकत घेता येत नाही, ती या आध्यात्मिक केंद्रामध्ये येऊनच मनशांती मिळते. तुम्ही सर्व वस्तू पैशाने विकत घेऊ शकतात, मनशांती विकत घेऊ शकत नाही. आणि म्हणून या केंद्रामध्ये प्रश्नोत्तर आणि बालसंस्कार केंद्र सुरू करण्यात येतं. लहान लहान मुलावरती दर रविवारी बालसंस्कार केंद्र इथं घेतलं जातं, साप्ताहिक केंद्रामध्ये खेड्यापाड्यावरती सुद्धा घेतलं जातं. तेच हे भाविक सेवेकरी या केंद्रामध्ये उपलब्ध होतात. आज बाहेर जर पाहिलं तर विविध नशा पाणी करणारे मुलं, विद्यार्थी, मोठे कॉलेजचे विद्यार्थी की ज्यांच्यावरती संस्कार झालेले नाहीत, असे आई-वडिलांचे सुद्धा आई-वडिलांना मानत नाहीत, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करत नाहीत, म्हाताऱ्या वृद्धांना घरामध्ये ठेवत नाहीत, असे विविध प्रसंग आपण पेपरमधून वाचायला येतं. बाल संस्कार केंद्रामध्ये जर तुम्ही आपल्या मुलांना पाठवलं, मुलींना पाठवलं तर या बालवयामध्ये जे घडवलं जातं ते मोठ्यापणी विसरलं जात नाही आणि ते आज्ञाधारक होतात.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, विसरवाडी, नवापूर.